नमस्कार मंडळी, आपण नकळत आपल्या आरोग्याला हानी पोहोचवत आहात का? कधी आपण विचार केला आहे का की काही लोक 80-90 वर्षापर्यंतही तंदुरुस्त, सशक्त, ऊर्जावान आणि निरोगी कसे राहतात, तर काही लोक नेहमी थकवा, संसर्ग आणि खालावत चाललेल्या तब्येतीशी झुंज देत असतात. फरक फक्त नशिबाचा किंवा कुटुंबाच्या वारशाचा आहे का, की ही त्या साध्या निगा राखणीत दडलेली गोष्ट आहे जी आपण दररोज आपल्या शरीराला देतो? आपल्यापैकी बहुतेक लोक ती स्वच्छतेची दिनचर्या पाळतात जी अनेक वर्षांपासून सुरू आहे. आंघोळ करणे, दात घासणे, कदाचित थोडंसं मॉइश्चरायझर लावणे आणि समजून घेतात की आपण सगळं बरोबर करत आहोत. पण एक गोष्ट तुम्हाला थक्क करू शकते. शरीराचे 5 असे भाग आहेत जे बहुतेक लोक, विशेषतः वयोवृद्ध, नीट स्वच्छ करत नाही. हे जाणून घेणं का गरजेचं आहे? या भागांकडे दुर्लक्ष केल्यास मोठ्या आरोग्य समस्यांना आमंत्रण मिळू शकतं. सततची सूज, संसर्ग आणि कमकुवत इम्युन सिस्टीमपर्यंत. संशोधन सांगतात की या जागांची चुकीची स्वच्छता हृदयरोग, डायबिटीजच्या गुंतागुंती आणि स्मृती कमी होण्याचं कारण ठरू शकते. चांगली बातमी म्हणजे दररोज काही मिनिटांचं लक्ष आपली ऊर्जा, रक्ताभिसरण आणि दीर्घायुष्य सुधारू शकते. पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते. मीही या छोट्या छोट्या स्वच्छतेच्या चुका लक्षात घेतल्या नव्हत्या जोपर्यंत माझी भेट डॉक्टर रवींद्र कुमार यांच्याशी झाली नव्हती, जे नागपूरचे एक प्रसिद्ध वयोवृद्ध रोगतज्ञ आहे आणि गेले 30 वर्षे वृद्धांची सेवा करत आहे. त्यांच्या बोलण्यातून माझा विचारच बदलून गेला. डॉक्टर कुमार अनेकदा आपल्या नागपूरमधील क्लिनिकमध्ये वृद्धरोगांवर उपचार करताना आणि दररोज पाहतात की अशा छोट्या छोट्या स्वच्छतेच्या चुका मोठ्या समस्यांमध्ये रूपांतरित होतात. ज्यांची एक रुग्ण सुनंदा आजी, ज्या 72 वर्षांच्या आहे आणि विदर्भातील एका गावातून येतात, वारंवार होणाऱ्या संसर्ग आणि थकव्याच्या समस्यांनी त्रस्त होत्या. त्या म्हणायच्या की रोज हळद खाणं आणि पटकन आंघोळ करणं पुरेसं आहे. पण जेव्हा डॉक्टर कुमार यांनी त्यांच्याकडे त्यांची जीभ, पाय आणि इतर दुर्लक्षित भागांच्या स्वच्छतेबाबत विचारलं, तेव्हा खरी कारणं समोर आली. त्यांचा हेतू चांगला असतानाही हे भाग आजाराचं मूळ ठरत होते. तर आज मी तुमच्यासोबत अशा 5 भागांविषयी बोलणार आहे ज्याकडे बहुतेक लोक दुर्लक्ष करतात आणि ज्यांची योग्य निगा ठेवल्यास तुमच्या आयुष्यात अनेक वर्षांची भर पडू शकते. भारतात म्हटलं जातं, जो आपल्या तनाला ओळखतो तोच निरोगी राहतो. जेव्हा आपण आपल्या शरीराच्या छोट्या छोट्या सवयींवर लक्ष देतो तेव्हाच खऱ्या अर्थाने आरोग्य प्राप्त होतं. घाबरू नका, मी तुम्हाला असं सांगणार नाही की तासन तास बाथरूममध्ये घालवा किंवा महागडे प्रोडक्ट्स विकत घ्या. या टिप्स अगदी सोप्या आणि व्यावहारिक आहेत, ज्या दररोज केवळ काही मिनिटं घेतात, पण परिणाम आयुष्य बदलणारं ठरू शकतं. शेवटपर्यंत जोडेल राहा, कारण एकदा की तुम्ही हे 5 महत्त्वाचे भाग ओळखलेत की तुम्हाला तुमच्या शरीरात बदल जाणवू लागतील. श्वासात ताजेपणा, चालण्यात सांभाळण्यात संतुलन, वेदनेत घट आणि अधिक चांगली झोप. आणि हो, पुढे जाण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, जर तुमचं आरोग्य तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल आणि तुम्हाला अशी आणखी माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि नोटिफिकेशन सुरू करा, जेणेकरून तुम्ही अशा महत्त्वाच्या माहितीपासून कधीही वंचित राहणार नाही.
नंबर 1, तर ती म्हणजे तुमची जीभ. एक लपलेला आरोग्याचा धोका, ज्याविषयी तुम्ही कधी विचारही केला नसेल. थोडा विचार करा. तुम्ही दररोज तुमचं स्वयंपाकघर स्वच्छ करता, काउंटर पुसता, अगदी सिंक धुता, कचरा बाहेर टाकता. पण कल्पना करा, जर मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या घरात असे एक भाग आहे जिथे घाण, बॅक्टेरिया आणि अन्नकण जमा होत चालले आहे आणि तुम्ही त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहात. असंच आपल्या तोंडाच्या आत घडतं जेव्हा आपण आपली जीभ नीट स्वच्छ करत नाही. जीभ केवळ खाणं आणि बोलण्याचं साधन नाही, ती बॅक्टेरियांच्या वाढीचं सर्वात सुपीक ठिकाणांपैकी एक आहे. प्रत्येक क्षणी तुमच्या जिभेवर जवळपास 700 प्रकारचे सूक्ष्म जीव राहतात. काही फायदेशीर, पण अनेक असे जे जर नियंत्रणात ठेवले नाही तर आपल्या आरोग्यावर वाईट परिणाम करू शकतात. आणि इथे गोष्ट गंभीर बनते. आपल्या जिभेवरील असलेले हानिकारक बॅक्टेरिया लहान लहान खरचटलेले भाग किंवा सूज आलेल्या हिरड्यांमधून आपल्या रक्तात प्रवेश करू शकतात आणि वृद्धांमध्ये ही समस्या सामान्य असते. वाईट जिभेची स्वच्छता हृदयविकार, डायबिटीजच्या गुंतागुंती आणि इथपर्यंत की श्वसन विकारांशी संबंधित मानली गेली आहे. जिभेवर साचलेला थर चव कमी करू शकतो, प्रतिकारशक्ती घटवू शकतो आणि सतत दुर्गंधित श्वासाचे कारण देखील बनू शकते. आपल्या जिभेची तुलना घराच्या कूलिंग सिस्टीमच्या एअर फिल्टरशी करा. जर तुम्ही ते कधीही स्वच्छ करत नसाल तर त्यात धूळ आणि कचरा साठायला लागतो आणि मग लवकरच संपूर्ण घराची हवा कुबट आणि अस्वास्थ्यदायक होऊन जाते. चांगली बातमी, आपली जीभ स्वच्छ ठेवणं अतिशय सोपं आहे. त्यासाठी फार वेळ लागत नाही आणि महागड्या साधनांची देखील गरज नसते. जीभ स्वच्छ करण्याचा योग्य मार्ग. जीभ खवळणारे टंग स्क्रॅपर वापरा. हे लहान स्वस्त उपकरण कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये मिळते आणि केवळ ब्रश करण्याच्या तुलनेत खूप प्रभावी असते. आता मागून पुढे हळूहळू खवरा. जोर लावू नका. हे असे समजा जणू धूळ भरलेला टेबल प्रेमाने पुसत आहात. थ्रू राहा, पण आक्रमक नको. 3-4 वेळा पुन्हा करा. अनेकदा एक पातळ पांढरा किंवा पिवळा थर निघेल. हे बॅक्टेरिया आणि मृत पेशी असतात ज्या तुम्हाला तुमच्या शरीरात नको असतात. शेवटी पाणी किंवा अँटीबॅक्टेरियल माउथवॉशने कुल्ला करा, जेणेकरून उरलेले कण स्वच्छ होतील. वेळेचे भान ठेवा. सकाळी नाश्त्यापूर्वी, जेणेकरून रात्रभर साचलेले बॅक्टेरिया निघून जातील. रात्री झोपण्यापूर्वी थोडं हळू आणि सौम्यतेने, कारण दिवसभराच्या वापरानंतर जीभ थोडी संवेदनशील असते. ही 3 मिनिटांची सोपी सवय तुमच्या आरोग्यात असा बदल घडवू शकते ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. जीभ स्वच्छ करण्याचे थक्क करणारे फायदे. चव पुन्हा येईल. अनेक वृद्ध सांगतात की केवळ काही आठवड्यांच्या जिभेच्या स्वच्छतेनंतर अन्नाची चव पुन्हा अधिक तीव्र आणि मजेदार वाटू लागली. विचार करा, तुमच्या सकाळच्या चहा किंवा ताज्या फळांची तीच चव पुन्हा अनुभवणे जी तुम्ही वर्षांपूर्वी घेत होतात. इम्युन सिस्टीम मजबूत होईल. तुमचं शरीर बॅक्टेरियाशी लढायला खूप ऊर्जा खर्च करतं. तोंडात बॅक्टेरियाची मात्रा कमी करून तुम्ही तुमच्या प्रतिकारशक्तीवरील ताण कमी करता, ज्यामुळे शरीर इतर गरजेच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करू शकतं. दुर्गंधीयुक्त श्वासापासून सुटका. सतत तोंडातून दुर्गंध येणं अनेकदा जिभेवर अडकलेल्या बॅक्टेरियामुळे होतं. केवळ दात स्वच्छ करून ही समस्या सुटत नाही, पण जीभ स्वच्छ केली तर नक्की सुटते. उदाहरणार्थ शालिनीताई, 65 वर्षांच्या एक सेवानिवृत्त महिला, ज्यांनी वर्षानुवर्षे जिभेची स्वच्छता दुर्लक्षित केली होती. जेव्हा त्यांनी ही सवय सुरू केली तेव्हा केवळ 3 महिन्यांतच त्या आश्चर्यचकित झाल्या की अन्नाची चव किती सुधारली आहे. त्यांना स्वतःलाही जाणवलं नव्हतं की त्यांनी किती काही गमावलं होतं. पुढच्या डेंटिस्टच्या भेटीत त्यांच्या डॉक्टरांनी कमी प्लॅक आणि अधिक निरोगी हिरड्या पाहिल्या. आणि गोविंद पाटील, 72 वर्षांचे सेवानिवृत्त शाळा शिक्षक, जे वर्षानुवर्षे दुर्गंधीयुक्त श्वासाच्या समस्येशी झुंजत होते. जरी त्यांनी ब्रशिंग आणि फ्लॉसिंगमध्ये खूप मेहनत घेतली असेल, तरीही जेव्हा मी त्यांना जीभ स्वच्छ करण्याचा सल्ला दिला तेव्हा सुरुवातीला ते साशंक होते. पण केवळ 2 आठवड्यात त्यांची समस्या नाहीशी झाली. आता ते सामाजिक कार्यक्रमांमध्ये अधिक आत्मविश्वासाने सहभागी होतात. हे सोपं करण्यासाठी काही सूचना. जर तुम्हाला उलटीसारखं वाटत असेल तर जिभेच्या मधून सुरुवात करा आणि हळूहळू मागे जा, जोपर्यंत तुम्हाला सहज वाटत नाही. कोणताही असामान्य संकेत दिसला, जसं की सतत वेदना, पांढरे डाग किंवा रंगात बदल, तर लगेच डॉक्टरांशी संपर्क साधा. हे एखाद्या गंभीर समस्येचं लक्षण असू शकतं. छोट्या छोट्या जाणून बुजून घेतलेल्या सवयी तुमच्या दीर्घकालीन आरोग्यात मोठा बदल घडवू शकतात, ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. आणि सर्वात चांगली गोष्ट, ही फक्त पहिली सवय आहे अशा 5 लपलेल्या स्वच्छतेच्या रहस्यांपैकी जी तुमचं आयुष्य वाढवू शकतं. चला आता पुढच्या भागाकडे जाऊया. बगलेची देखभाल. तुमचे बगल हे केवळ घाम आणि वास नाही, तर तुमच्या प्रतिकारशक्तीची एक लपलेली कुंजी आहे. बहुतेक लोक बगलाला फक्त एक अशी जागा मानतात जिथे डिओ लावायचा असतो, जेणेकरून घाम आणि वास लपून घरातून बाहेर जाता येईल. पण जी गोष्ट खूप कमी लोकांना माहीत आहे तर ती म्हणजे तुमचे बगले शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्याचे आणि संसर्गाशी लढण्याचे महत्त्वाचे कार्य करते. होय, तुमची बगल फक्त घामाचा त्रास नाही. इथे लिम्फ नोड्सचं एक जाळं आहे, जे लहान पण शक्तिशाली संरचना असतात. हे शरीरातील विषारी घटक फिल्टर करतात, अपशिष्ट बाहेर काढतात आणि प्रतिकारशक्ती मजबूत ठेवण्याचं काम करतात. भारतामध्ये स्वच्छतेचं महत्त्व केवळ स्वच्छतेसाठीच नाही, तर एकूणच आरोग्यासाठी देखील समजावलं जातं. तुमचे बगल तुमच्या लिम्फेटिक सिस्टीमशी जोडलेली असतात, जे विशेषतः वय वाढल्यानंतर चांगले आरोग्य टिकवून ठेवण्यात मध्यवर्ती भूमिका बजावतात. जर तुम्ही याकडे दुर्लक्ष करता तर काय होतं? घाम, बॅक्टेरिया आणि मृत त्वचेच्या पेशी जमा होऊन रोमछिद्र बंद होतात, ज्यामुळे खाज, रॅशेस, जळजळ आणि असा वास निर्माण होतो जो डिओ लावूनही जात नाही. वेळेनुसार अँटीपर्सपिरंट आणि डिओचे अवशेष जमा होऊन विषारी घटक अडकवतात आणि लिम्फ नोड्समध्ये सूज निर्माण करतात. जर याकडे दुर्लक्ष केलं गेलं तर बंद रोमछिद्र दुखतं असलेले संसर्ग किंवा फोडामध्ये रूपांतर होऊ शकतं, जे बरे करायला तितकीच किंवा अधिक मेहनत लागते जितकी त्यांना रोखण्यासाठी लागली असती. बगलेची योग्य स्वच्छता कशी करावी? बहुतेक लोक यात चूक करतात. एक म्हणजे आंघोळ करताना कोमट पाण्याचा वापर करा. यामुळे रोमछिद्र उघडतात आणि घाम, घाण साफ करणं सोपं होतं. दोन म्हणजे मऊ कापड किंवा कोमल स्पंजचा वापर करा. बगलेची त्वचा नाजूक असते, म्हणून जास्त जोरात घासणं योग्य नाही.
3. वेगवेगळ्या दिशांनी स्वच्छता करा. आधी गोलाकार हालचाली करत, मग वर खाली, मग डावीकडून उजवीकडे. हे एखाद्या नाजूक काचेसारखं आहे. पूर्णपणे स्वच्छता होते, पण त्वचेला इजा होत नाही. 4. योग्य साबण निवडा. तीव्र, जास्त सुगंधी साबण तुमच्या त्वचेचा समतोल बिघडवू शकतात. त्याऐवजी सौम्य, बिना सुगंधाचा साबण घ्या, जेणेकरून रॅश आणि जळजळ टाळता येतील. 5. नीट स्वच्छ करा. साबणाचे अवशेष जर राहिले तर त्वचा कोरडी होऊ शकते आणि खाज व अस्वस्थता निर्माण होऊ शकते. भारतामध्ये जिथे हवामान अनेकदा दमट आणि गरम असतं, तिथे ही अतिरिक्त देखभाल आणखी महत्त्वाची बनते. अनेक लोक तुळस किंवा नीमवर आधारित साबण वापरतात, जे नैसर्गिकरित्या अँटीबॅक्टेरियल असतात आणि बगल्यासारख्या संवेदनशील भागांसाठी सर्वोत्तम ठरतात. 65 वर्षांच्या सेवानिवृत्त शिक्षिका वसुधाताई यांच्यासाठी ही एक अतिरिक्त पायरी वगळणं अनेक वर्ष टिकणाऱ्या बगल्याच्या रॅशेचं कारण ठरलं. त्यांना वाटलं होतं की हे वय वाढण्याचा सामान्य भाग आहे, पण जेव्हा त्यांनी सौम्य, बिना सुगंधाचा साबण आणि अधिक विचारपूर्वक अवलंबलेली स्वच्छतेची सवय सुरू केली, तेव्हा परिणाम आश्चर्यजनक होता. मला सतत चिडचिडतं उभारलेल्या त्वचेशी झुंज द्यावी लागायची, त्या आठवतात. पण जेव्हा मी बगलेची योग्य पद्धतीने धुणं आणि नीट स्वच्छता सुरू केले, सगळं बदलून गेलं. त्या सर्व समस्या संपून गेल्या. भारतामध्ये आंघोळीनंतर चंदन किंवा गुलाबजल बगल्यात लावणं सामान्य आहे. त्यामुळे त्वचेला थंडावा आणि जळजळीतून आराम मिळतो. ही नैसर्गिक उपाय केवळ आराम देत नाही, तर ताजेपणाचा सुगंधही देतात, ज्यामुळे रासायनिक डिओची गरज कमी होते. बगलेला कोरडं करणं आणि काळजी घेण्याची योग्य पद्धत ही का तुमच्या कल्पनेशी जास्त महत्त्वाची आहे. एकदा तुम्ही तुमच्या बगलेला योग्य प्रकारे धुवून नीट स्वच्छ केलं की पुढचं पाऊल तितकंच महत्त्वाचं आहे, पण ते अनेकदा दुर्लक्षित केलं जातं. बगलेला योग्य प्रकारे कोरडं करणं. जर तुम्ही कधी ओले कपडे कपड्यांच्या टोपलीत टाकून विसरून गेलात तर तुम्हाला माहिती असेल काय होतं. त्याच्यातून दुर्गंध येऊ लागतो आणि त्यात बॅक्टेरिया वाढू लागतात. असंच होतं जेव्हा आंघोळीनंतर तुमच्या बगल्यात ओलावा राहतो. ही समस्या का आहे? ओलसर त्वचा बॅक्टेरिया आणि फंगल संसर्गासाठी एकदम योग्य वातावरण निर्माण करते. उरलेला ओलावा जळजळ, लालसरपणा आणि रॅश निर्माण करू शकतो. बगल्यातील बंद रोम छिद्रामुळे वेदनादायक फोड, उलटे केस, इनग्रोन हेअर्स किंवा संसर्ग होऊ शकतात. उपाय: लक्षपूर्वक सुकवा. आंघोळीनंतर हळूहळू थोपटत बगलाला सुकवा. जोरात घासणं टाळा, कारण त्यामुळे त्वचेला छोटे छोटे काप तयार होऊ शकतात, जिथे बॅक्टेरिया घर करू शकतात. मऊ, स्वच्छ टॉवेल वापरा. जसं पायांसाठी वेगळा टॉवेल ठेवणं चांगलं असतं, तसंच संवेदनशील भागासाठी वेगळा टॉवेल ठेवणं बॅक्टेरियाच्या प्रसाराला आळा घालतो. डिओ लावण्यापूर्वी एक क्षण बगलाला उघडं ठेवा. हा छोटा ब्रेक त्वचेला शांत करतो, जळजळ होण्याचा धोका कमी करतो आणि डिओ अधिक प्रभावी बनतो. आता भारतामध्ये अनेक स्त्रिया आंघोळीनंतर गुलाबाच्या पाकळ्या किंवा काकडीचे तुकडे लावतात, जेणेकरून उन्हाळ्यात बगलेच्या त्वचेला थंडावा आणि ताजेपणा मिळावा.
बगलेची स्वच्छता तुमच्या एकूण आरोग्यावर का परिणाम करते? एक रंजक तथ्य म्हणजे तुमच्या बगलामध्ये 20पेक्षा जास्त लिम्फ नोड्स असतात, जे शांतपणे विषारी घटक फिल्टर करतात आणि प्रतिकारशक्ती मजबूत करतात. याचा अर्थ असा की बगलेची स्वच्छता केवळ ताजेपणासाठी नाही, तर तुमच्या शरीराच्या संरक्षण यंत्रणेला सहाय्य देण्यासाठी देखील एक महत्त्वाची पद्धत आहे. भारतामध्ये शारीरिक स्वच्छता आणि आध्यात्मिक पवित्रतेमधील संबंध देखील महत्त्वाचा मानला जातो. विशेषतः दररोजच्या परंपरामध्ये अभ्यंग तेल आणि ऑइल पुलिंग सारख्या पद्धती आयुर्वेदाशी खोलवर जोडलेल्या आहेत, कारण असं मानलं जातं की त्या शरीराला डिटॉक्स करण्यात आणि संतुलन राखण्यात मदत करतात. फक्त एक आठवडाभर हा उपाय करून बघा आणि कदाचित परिणाम तुम्हाला आश्चर्यचकित करतील. बगलेची त्वचा मऊ आणि स्वच्छ होईल, रोमछिद्र बंद होणार नाही, जळजळ आणि लालसरपणा कमी होतील, कारण बॅक्टेरिया आणि घाम साचणार नाही. शरीराच्या दुर्गंधीमध्ये स्पष्ट घट जाणवेल, कारण जेव्हा तुम्ही दुर्गंध निर्माण करणारे बॅक्टेरिया हटवता तेव्हा त्याचं कारणही निघून जातं. 65 वर्षांच्या सेवानिवृत्त शिक्षिका वसुधाताई यांना याचं आश्चर्य वाटलं की बगलेची देखभाल केल्यामुळे त्यांच्या रोजच्या आरामात किती मोठा बदल झाला. वर्षानुवर्षे जळजळ आणि फोडांशी लढल्यावर त्यांना अखेर दिलासा मिळाला, फक्त त्यांच्या स्वच्छतेच्या सवयीत थोडा बदल केल्यामुळे. आणि इथे एक अजून रंजक गोष्ट आहे. काही लोकांनी जसं जाणवलं की बगलेची देखभाल याकडे लक्ष दिल्यामुळे त्यांच्या एकूण आरोग्यापैकी सुधारणा झाली. का? कारण तुमचं लिम्फेटिक सिस्टीम शरीराच्या नैसर्गिक डिटॉक्स व्यवस्थेला प्रभावीपणे काम करण्यासाठी स्पष्ट मार्गांची गरज असते. जेव्हा तुमचे बगल घाम, बॅक्टेरिया आणि प्रॉडक्टच्या अवशेषांनी अडथळलेले असते, तेव्हा तुमच्या शरीराला विषारी घटक बाहेर टाकण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागते. पण जेव्हा तुम्ही या भागाकडे लक्ष देता तेव्हा शरीराची नैसर्गिक स्वच्छतेची प्रक्रिया अधिक चांगली होते. त्यामुळे ऊर्जा वाढते, रक्ताभिसरण सुधारतं आणि एकूणच हलकेपणा आणि ताजेपणा जाणवतो. आता पाहूया तिसरा अवयव, तुमचे पाय, तुमच्या आरोग्याच्या पाया, ज्याकडे कदाचित तुम्ही दुर्लक्ष करत असाल. एक क्षण थांबा आणि विचार करा की तुमचे पाय दररोज तुमच्यासाठी किती काही करतात. ते तुमचं वजन सांभाळतात, तुम्हाला चालण्यात फिरण्यात मदत करतात आणि संतुलन राखतात. तरीसुद्धा बहुतेक लोकांसाठी पायांची देखभाल ही केवळ एक औपचारिकता उरते. आंघोळीच्या वेळी थोडंसं धुणं आणि जर लक्षात आलं तर थोडं लोशन लावणं. पण जे बहुतेक लोकांना माहिती नाही ती गोष्ट म्हणजे पायांची योग्य निगा न घेतल्यामुळे संसर्ग, नसांचं नुकसान आणि इथपर्यंत की डायबिटीस सारख्या आजारांची गुंतागुंत होऊ शकते. वाईट पाय स्वच्छतेमुळे तुमचं रक्ताभिसरण, संतुलन आणि हालचाल प्रभावित होतात, ज्यामुळे पडणं, सूज येणं आणि सतत वेदना यांचा धोका वाढतो. 50 वर्षांपेक्षा अधिक वयाच्या लोकांसाठी पायांचे आरोग्य हे थेट शरीराच्या एकूण आरोग्याशी संबंधित असतं. वरिष्ठ आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर इमा हेरिस याला अशा प्रकारे समजवतात, तुमचे पाय हे घराच्या पायासारखे आहे.
जर पाया कमकुवत किंवा तडे गेलेला असेल तर त्यावर असलेली प्रत्येक गोष्ट, तुमचा पोश्चर, सांधे, इथपर्यंत की हृदयाचं आरोग्य प्रभावित होऊ लागतं. भारतामध्ये जिथे लोक शहरामध्ये आणि गावामध्ये दोन्हीकडे मोठा वेळ चालण्यात किंवा उभं राहण्यात घालवतात, तिथे पायांची निगा आणखीनच महत्त्वाची बनते. मग नागपूरच्या गरम धुळीने भरलेल्या गल्ल्या असोत किंवा कोकणच्या पावसाळी रस्त्यांवरची ओलसर वाट, आपले पाय विविध पर्यावरणीय आव्हानांचा सामना करत असतात, ज्यासाठी विशेष देखभालीची गरज असते. वय वाढल्यानंतर पायांची निगा का आवश्यक होते? तुमचे पाय गुंतागुंतीचे असतात. प्रत्येक पायात 26 हाडं, 33 सांधे आणि 100पेक्षा अधिक स्नायू, टेंडन आणि लिगामेंट्स असतात. हे तुमच्या शरीराच्या एकूण हाडांच्या चौथ्या भागाइतकं आहे. पण वयानुसार रक्ताभिसरण मंदावू लागतं, ज्यामुळे तुमचे पाय अनेकदा सर्वात आधी त्रासांचे संकेत देऊ लागतात. सूज किंवा सतत थंड बोट हे खराब रक्ताभिसरण किंवा हृदयाशी संबंधित समस्येचं लक्षण असू शकतं. लालसरपणा, पांढरटपणा किंवा त्वचेत बदल हे डायबिटीजच्या गुंतागुंतीचं किंवा अगदी नसांच्या नुकसानीचं सुरुवातीचं चेतावणी लक्षण असू शकतं. दुखणं किंवा जळजळ ही न्यूरोपॅथीची खूण असू शकते, जी संतुलन आणि हालचालींवर परिणाम करू शकते. जर तुम्हाला डायबिटीज असेल तर पायांची निगा फक्त आरामासाठी नाही, तर संसर्ग, जखमा आणि इथपर्यंत की ॲग विच्छेदन टाळण्यासाठीही आवश्यक आहे. दररोज आपल्या पायांची योग्य काळजी कशी घ्यावी? बहुतेक लोक असं मानतात की आंघोळीच्या वेळी फक्त पाणी गेलं की पाय स्वच्छ होतात, पण हे अपुरं आहे. पायांची स्वच्छता करण्यासाठी जागरूकता आवश्यक आहे. दररोज आपल्या पायांना नीट धुवा. मऊ कपडा आणि सौम्य साबण वापरून पायांचा वरचा भाग, तळव्यांचा भाग आणि कडा हळूहळू स्वच्छ करा. बोटामधील जागा विशेष लक्ष देऊन धुवा. हीच जागा बॅक्टेरिया आणि फंगल इन्फेक्शनसाठी सगळ्यात आवडती असते. हे अशा प्रकारे समजा, जसं खिडकीचे पडदे स्वच्छ करताना प्रत्येक पट्टीच्या मधल्या जागेपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं, तसेच बोटामधील जागेचं आहे. पाणी गरम असो, पण फार गरम नको. जास्त गरम पाणी त्वचा कोरडी करून फाटण्यासाठी आणि संसर्गासाठी सुलभ बनवते. घाई नका करू, आरामात बसा आणि करा. शॉवर चेअर किंवा छोटा स्टूल हे काम अधिक सोपं करू शकतात. भारतामध्ये जिथे चालणं फिरणं रोजच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, तिथे घरात अनवाणी पाय चालणं सामान्य आहे. मग पारंपरिक भारतीय घराची थंड मजली असो किंवा ग्रामीण रस्त्यांवरची धूळ. पण याचा अर्थ असा आहे की आपल्याला संसर्गापासून वाचण्यासाठी अतिरिक्त काळजी घ्यायला हवी, जसं की ॲथलीट्स फूट, जे विशेषतः पावसाळ्यातील दमट जागांमध्ये वाढतं. आपले पाय कोरडं करणं हा तो टप्पा आहे जो बहुतेक लोक वगळतात, पण वगळू नये. आता जेव्हा तुमचे पाय स्वच्छ झाले आहे तेव्हा तुम्हाला वाटू शकतं की काम पूर्ण झालं, पण स्वच्छता ही केवळ अर्धी लढाई आहे. कल्पना करा, तुम्ही भांडी धुवून स्वच्छ केली आहे, पण ती ओलीच ठेवली. ज्या कोपऱ्यामध्ये ओलावा साठतो, हेच अडकलेला ओलावा फफुंदी आणि बॅक्टेरियाचं घर बनतो. तुमच्या पायांसोबतही हेच होतं. जर तुम्ही त्यांना ओलेच ठेवता, विशेषतः बोटामधील जागा, तर ती तुम्हाला त्रासाला आमंत्रण देते. बस लक्ष्मण काकांकडून विचारा, जे 73 वर्षांचे सेवानिवृत्त गृहस्थ होते, ज्यांनी ही शिकवण कठीण मार्गाने घेतली. अनेक वर्ष ते समजत होते की शॉवरमध्ये पाय धुणं पुरेसं आहे. मग त्यांना दिसलं की त्यांच्या बोटामधल्या जागेत थोडासा रंग बदल होतोय.
जो काही केला जात नव्हता. डॉक्टरांकडे गेल्यावर कळलं, हा फंगल इन्फेक्शन होता. भारतात अनेक वृद्धांप्रमाणे लक्ष्मण काकांचे पाय दिवसभर मोजे आणि बुटामध्ये बंद असायचे. एक उबदार आणि दमट वातावरण जिथे बॅक्टेरिया आणि फंगल सहज वाढू शकतात. त्यांच्या डॉक्टरांनी चेतावणी दिली की जर योग्य प्रकारे पाय कोरडे केले नाहीत तर संसर्ग पसरू शकतो आणि वेदनादायक भेगा आणि जखमा होऊ शकतात. पण चांगली बातमी ही आहे, जेव्हा लक्ष्मण काकांनी दररोज रात्री आपले पाय नीट धुण्याची आणि सुकवण्याची सवय लावली, तेव्हा काही आठवड्यातच संसर्ग पूर्णपणे नाहीसा झाला. आणि सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे त्यांचं संतुलन सुधारलं. चालताना जे अस्वस्थतेचं जाणवत होते ते नाहीसं झालं. त्यांचे पाय मजबूत, निरोगी आणि स्थिर वाटू लागले. त्यामुळे त्यांच्यात पुन्हा एकदा आत्मनिर्भरतेची जाणीव निर्माण झाली. पाय सुकवण्याची योग्य पद्धत. बहुतेक लोक इथे चूक करतात. मऊ स्वच्छ टॉवेल वापरा. धुतल्यानंतर पायांसाठी वेगळा टॉवेल घ्या आणि प्रत्येक भाग सुकवा. वर खाली, विशेषतः बोटांमधील जागा काळजीपूर्वक काम करा. प्रत्येक बोट थोडं उचला आणि हळू पण नीट थोपटत सुकवा. खूप जोरात घासण्याची गरज नाही. हेतू असा असावा की सगळा ओलावा दूर करणं. कधीही पाय ओले ठेवू नका. बोटामधील अडकलेला ओलावा ॲथलीट्स फूटसारख्या फंगल संसर्गासाठी एकदम योग्य वातावरण निर्माण करतो. पाय तुमच्यासाठी एक सुरुवातीची चेतावणी प्रणाली आहे. स्वच्छता आणि सुकवणं याखेरीज अजून एक अत्यावश्यक सवय म्हणजे दररोज पायाचं निरीक्षण करणं. जसं तुमच्या गाडीच्या डॅशबोर्डवरील दिवे मोठ्या समस्येचे सुरुवातीचा इशारा देतात, तसेच तुमचे पाय देखील आरोग्याशी संबंधित मोठ्या अडचणींचे संकेत देऊ शकतात. दररोज काही मिनिटं काढून हे पहा. कुठलाही नवीन रंग बदल, लालसरपणा, त्वचेमध्ये पिवळसरपणा किंवा काळे डाग, सतत राहणाऱ्या वेदना, लहान काप, भेगा किंवा जखमा ज्या लवकर भरत नाही, सूज, थंड वाटणारे बोटे किंवा झणझणीतपणा हे खराब रक्ताभिसरण, संसर्ग किंवा अगदी डायबिटीसशी संबंधित गुंतागुंतीचे सूक्ष्म लक्षण असू शकतात. याकडे दुर्लक्ष करू नका. जर काही योग्य दिसत नसेल किंवा जाणवत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. वेळेवर समस्या लक्षात येणं दीर्घकाळाच्या नुकसानापासून वाचवू शकतं. तुमचे पाय आयुष्यभर तुमचं ओझं वाहतात, म्हणूनच त्यांची देखभाल अवश्य करा. त्यानंतरचा पाचवा अवयव, सर्वात छोटा बदल जो मोठा फरक घडवू शकतो. हे आश्चर्यकारक आहे की नाभीची स्वच्छता यासारखी एक छोटी गोष्ट आपल्या एकूण स्वच्छतेवर आणि आरामावर इतका स्पष्ट परिणाम करू शकते. पण जर आपण विचार केला तर हे अगदी नैसर्गिक आहे. आपले शरीर एक गुंतागुंतीचं आणि एकमेकांशी जोडलेलं यंत्र आहे आणि जेव्हा आपण छोट्या छोट्या भागांकडे दुर्लक्ष करतो तेव्हा त्याचा परिणाम संपूर्ण आरोग्यावर होतो. भारतामध्ये जिथे स्वच्छता पारंपरिक आणि आधुनिक दोन्ही पद्धतीमध्ये खोलवर रुजलेली आहे, तिथे ही आश्चर्याची गोष्ट नाही की शरीराच्या प्रत्येक भागाची, अगदी अनेकदा दुर्लक्षित राहणाऱ्या नाभीच्या स्वच्छतेलाही एकूण आरोग्यासाठी अत्यावश्यक मानले जातं. ही एक छोटीशी जागा जी आपल्यापैकी बहुतेक लोक विसरतात, बॅक्टेरिया, धूळ आणि इथपर्यंत की फंगल संसर्ग वाढवणारी ठरू शकते, ज्यामुळे संसर्ग किंवा दुर्गंध निर्माण होऊ शकतो. अनेक पारंपरिक भारतीय घरांमध्ये वृद्ध पिढ्या सोप्या नैसर्गिक पद्धतीने स्वच्छता राखण्यावर भर देतात, ज्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या आहेत. सविताताई यांचं उदाहरण घ्या, ज्या लातूरच्या गावात राहणाऱ्या 78 वर्षीय वृद्ध महिला आहे.
त्यांनी कधीही त्यांच्या नाभीकडे लक्ष दिलं नव्हतं, पण त्यांना नेहमी सौम्य सडलेल्या गंधाची जाणीव व्हायची, ज्याचं कारण त्यांना समजत नसे. सतत विचार करत असे की कदाचित माझ्या कपड्यामुळे, साबणामुळे किंवा अन्नामुळे हे होत असेल. त्यांनी सांगितलं, मग मी नारळाच्या तेलात हळद मिसळून नाभीची स्वच्छता माझ्या दिनचर्येत समाविष्ट केली. वास पूर्णपणे नाहीसा झाला आणि एवढंच नाही, पोटाभोवतालची त्वचा पण मऊ आणि निरोगी वाटू लागली. हे काही असामान्य नाही. वय वाढल्यावर हार्मोनल बदल, औषधं आणि त्वचेच्या हळूहळू नूतनीकरण होण्याच्या प्रक्रियेमुळे आपल्या शरीराच्या नैसर्गिक गंधावर आणि त्वचेच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. अशा प्रकारची छोटी जाणीवपूर्वक घेतलेली सवय ताजेपणा परत आणू शकते आणि अशा अस्वस्थ अनुभवांना टाळू शकते ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. कधी सतर्क राहावं, ज्या लक्षणांकडे लक्ष देणं आवश्यक आहे. सामान्य स्वच्छता साधारणपणे नाभीला ताजी आणि त्रासमुक्त ठेवण्याआधी पुरेशी असते, पण कोणताही असामान्य बदल दिसल्यास त्याकडे लक्ष देणं गरजेचं असतं. जर यापैकी कोणतीही लक्षण दिसली तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. सतत लालसरपणा किंवा जळजळ हा संसर्गाचा सुरुवातीचा इशारा असू शकतो. असामान्य स्राव किंवा खाज ही बॅक्टेरियल किंवा फंगल समस्येची खूण असू शकते. सतत वेदना, विशेषतः जर तुम्ही पूर्व नाभी छिदवली असेल, कारण जुने छिद्र अनेक वर्षानंतरही लपलेला संसर्ग ठेवू शकतात. डायबिटीज किंवा कमजोर प्रतिकारशक्ती असलेल्या लोकांसाठी लहान सहान संसर्ग देखील लवकर गंभीर होऊ शकतात. म्हणूनच एक सोपी दैनंदिन स्वच्छता सवय एक शक्तिशाली रक्षणात्मक सवय बनू शकते. तुमची नाभी छिदवलेली आहे का हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. जरी तुमची नाभी पिअर्सिंग अनेक वर्षांपूर्वी बरे झाले असेल तरी त्याची देखभाल अजूनही आवश्यक आहे का? दागिन्यामध्ये बॅक्टेरिया, घाम आणि मृत त्वचेच्या पेशी अडकू शकतात, ज्यामुळे जळजळ किंवा संसर्ग होऊ शकतो. पिअर्सिंगचं छिद्र पूर्णपणे बंद होत नाही, ते एक छोटं खीस बनून राहतं जिथे घाण साचू शकते. जर तुमची नाभी छिदवलेली असेल तर दररोज 1 मिनिट वेळ काढून कोमट पाणी आणि सौम्य साबणाने दागिन्यांच्या आजूबाजूला हळुवारपणे स्वच्छता करा. भारतामध्ये अनेक लोक तुलसी किंवा नीम यांच्यावर आधारित साबण वापरणे पसंत करतात, ज्यात नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात आणि जे संवेदनशील भागांसाठी अत्यंत योग्य असतात. पूर्णपणे सुकवा, जेणेकरून पिअर्सिंगमध्ये ओलावा राहणार नाही. लालसरपणा किंवा संवेदनशीलतेकडे लक्ष द्या. हे घाण किंवा संसर्गाचे सुरुवातीचे संकेत असू शकतात. छोटे बदल मोठा फायदा. कोण विचार करू शकलं असतं का ही 5 दुर्लक्षित अवयव, जीभ, पाय, बगल, नाक आणि अगदी नाभी देखील तुमच्या आरोग्यावर, स्वच्छतेवर आणि आत्मविश्वासावर इतका खोल प्रभाव टाकू शकतात. हे छोटे छोटे सहज पाळता येणारे उपाय संसर्ग आणि जळजळ कमी करू शकतात, रक्ताभिसरण आणि प्रतिकारशक्ती वाढवू शकतात आणि तुम्हाला दररोज अधिक ताजेतवाना, स्वच्छ आणि ऊर्जावान वाटू शकतं. भारतामध्ये अनेक वृद्ध लोक पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या सोप्या आयुर्वेदिक परंपरावर विश्वास ठेवतात. नारळाचं तेल किंवा मोहरीचं तेल यांसारखी नैसर्गिक तेल, जी अनेकदा अगदी अभ्यंग म्हणजेच तेल मालिशमध्ये वापरले जातात, त्वचेच्या आरोग्यासाठी उपयोगी ठरतात. ही तेलं शरीराला पोषण देण्यासोबतच अशा भागांची स्वच्छता करण्यातही मदत करतात जे आपण अनेकदा दुर्लक्षित करतो. या दुर्लक्षित भागांकडे थोडं अधिक लक्ष देऊन आपण आपल्या एकूण आरोग्यात आणि दीर्घायुष्यात उल्लेखनीय सुधारणा करू शकतो. या साध्या सवयी तुमची दैनंदिन जीवनशैली बदलू शकतात, ज्यामुळे तुम्हाला अधिक आरामदायक, आत्मविश्वासी आणि निरोगी वाटू शकतं. आपल्या शरीराची काळजी घेणं, विशेषतः वयानुसार, केवळ चांगलं दिसण्यासाठी नसतं, ते चांगलं वाटण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी आणि जोशपूर्ण जीवन जगण्यासाठी असतं. आज आपण ज्या छोट्या बदलांबद्दल बोललो, जसं की दररोज सकाळी जीभ साफ करणं, पायांची योग्य देखभाल करणं, नाकाची स्वच्छता सुधारणं आणि नाभीची स्वच्छता राखणं, हे सर्व तुमच्या आरोग्यामध्ये मोठा फरक घडवू शकतात. भारतामध्ये जिथे परंपरा आणि आधुनिक आरोग्य पद्धती एकत्र अस्तित्वात आहेत, या साध्या पण प्रभावशाली सवयी आपल्या दिनचर्येत समाविष्ट करण्यास कधीच उशीर होत नाही. पिढ्यानपिढ्यांची शहाणपण आणि व्यावहारिक आत्मदेखभाल यांना एकत्र करून तुम्ही तुमचं आरोग्य, ऊर्जा आणि जीवनाची गुणवत्ता उल्लेखनीयरित्या वाढवू शकता. लक्षात ठेवा, आरोग्यासाठी जटिल दिनचर्या किंवा अगदी महागड्या उत्पादनांची गरज नसते. हे सतत केलेल्या लहान प्रयत्नांनी येतं, जे सर्वात खोलवर बदल घडवतात. म्हणूनच आजच थोडा वेळ काढा आणि या सवयींबाबत विचार करा. एकापासून सुरुवात करा. प्रत्येक छोटं पाऊल देखील खूप महत्त्वाचं असतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.